नमस्कार मित्र हो, आज आपण वरंधा घाटाबाबत थोडक्यात जाणून घेणार आहोत. निश्चितच आपण इतिहासामध्ये वरंधा घाटाबद्दल अभ्यास केलेला आहे. तर वरंधा घाट म्हणजे हे महाराष्ट्राचं पश्चिम घाट आपण म्हणतो. या पश्चिम सह्याद्रीच्या रांगाने वेढलेलं हा जो पश्चिम घाट आहे, त्या पश्चिम घाटामध्येच आपल्याला वरंधा घाटाचं दर्शन होतं. तर महाडपासून तसं म्हटलं तर 25 किलोमीटर दूर असलेलं हे एक ठिकाण आहे. आपण सह्याद्रीच्या महाडमध्ये एक सेंटर पॉईंटला आपण कुठेही जरी उभे राहिलो तरी हा परिसर जो आहे तो संपूर्णतः सह्याद्रीच्या रांगाने वेढलेला परिसर आहे. आणि महाडपासून आपण थोडे जर आपण साधारणतः 15 एक किलोमीटर आतमध्ये आलो तर आपल्याला एक वरंध नावाचं एक गाव लागतं आणि इथपासून सुरुवात होते ती वरंधा घाटाची. वरंधा घाट म्हणजे नागवडी वळणाने बनवलेला घाट आहे. आपल्याला आठवत असेल निश्चितपणे की ब्रिटिश इंडियामध्ये ब्रिटिशांनी या घाटाची निर्मिती केली. म्हणजे पूर्वी हा घाट म्हणजे एक पाऊलवाट होती आणि रायगड जिल्हा आणि त्याचप्रमाणे पुणे जिल्हा या दोन्ही ठिकाणी जर आपण पाहिलं तर मध्ये एक भिंत अशी उभी आहे आणि ती भिंत आहे ती सह्याद्रीची. आणि तो सह्याद्री म्हणजे आपण अभ्यासला असेल तो कावळे किल्ला. आपण जर पाहिलं तर पुण्यापासून ज्यावेळेस आपल्याला खाली कोकणामध्ये यायचं असेल किंवा पुण्यापासून जेव्हा आपल्याला खाली रायगड जिल्ह्यामध्ये यायचं आहे त्यावेळेस निश्चितपणे आपल्याला तो कावळे किल्ला पार करून खाली यावं लागतं. तसेच वरंधेपासून जेव्हा आपण म्हणतो की वरंधा घाटाची सुरुवात होते तर हा वरंधा घाट म्हणजे एकदम नागवडी वळणाने बनवलेला घाट आहे. आपण जर तसं म्हटलं तर हा किल्ला जवळजवळ याची उंची साधारणतः समुद्रसपाटीपासून कमीत कमी 3,500 ते 4,000 असू शकते याची उंची. आणि ह्या डोंगरामधून सह्याद्रीमधून हा निर्माण केलेला घाट आहे तो आहे वरंधा घाट. तर आपण पाहिलं असेल की ब्रिटिशांनी त्या काळामध्ये अगदी हायटेक म्हणजे यंत्राचा वापर करून हा घाट बनवलेला आहे. वरंधा घाट म्हटलं तर इतिहासामध्ये जी नोंद आपल्याला पाहायला मिळेल त्याचप्रमाणे पाठ्यपुस्तकामध्ये देखील आपण अभ्यासलेला आहे आणि अभ्यासावयास मिळेल. हा घाट म्हणजे अतिशय अवघड घाट आहे. तसं पाहिला तर फारच अवघड आहे, कारण सह्याद्रीचा डोंगराला पार करून आपल्याला जायचं आहे. उंची 3,000 ते 4,000 फीट उंच, नागमोडी वळणं अशा प्रकारे बनवलेला हा एक घाट आहे. जर नवीन कोणी प्रवासी किंवा नवीन कोणी पर्यटक आला तर निश्चितपणे हा घाट पार करत असताना त्याचं काळीज किंवा त्याचं हृदय धस्स झाल्याशिवाय राहू शकत नाही आहे. मित्र हो, या घाटाचं निर्मिती कशी झाली त्याची देखील फार एक सुंदर असं वर्णन केलेलं आहे इतिहासामध्ये. आपण ऐकलेलं असेल, पूर्वी डोंगरमाथ्याहून म्हणजेच पुणे जिल्ह्यातून ज्यावेळेस प्रवास व्हायचा इकडे रायगड जिल्ह्यामध्ये, त्यावेळेस हा सह्याद्री म्हणजे हा उंच सह्याद्री पार करून खाली यायला लागायचं. पण त्यावेळेस ती एक छोटीशी पाऊलवाट होती. म्हणजे आपण जे पाहतो की मेंढपाळ लोक जे असायचे ते मेंढपाळ दिवाळीच्या दरम्यान ज्यावेळेस ते घाटावरून कोकणाकडे यायचे त्यावेळेस ह्या पाऊलवाटेचा उपयोग करायचे. इंग्रज जेव्हा ब्रिटिश इंडिया इंग्रजांनी म्हणजे इंडियांचं जेव्हा ब्रिटिशांचं जेव्हा इंडियामध्ये पदार्पण झालं त्यावेळेस त्यांनी बऱ्याच ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट चालू केली होती. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी आपला हा Varandha Ghat हा बनवण्याचं त्यांनी ठरवलं. पण हा घाट बनवत असताना निश्चितपणे आपल्याला हा डोंगर तर पार करून जायचं आहे, उंच सह्याद्री, आणि सह्याद्रीमधून जर आपल्याला खरोखर जर मार्ग काढायचा तर तो कठीण होता. कारण हे एवढं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करायचं म्हणजे त्याकरता त्यांना त्या पद्धतीचं प्लॅनिंग, त्या पद्धतीचं एक्झिक्युशन स्किल आणि तशी टेक्नॉलॉजी त्याचा पुरेपूर उपयोग वापर करायचा होता. पण अभ्यास करत असताना त्यांना खरोखरच हा रोड डेव्हलप करत असताना कशा प्रकारे न्यायचा, कशा प्रकारे तो गेला पाहिजे, म्हणजे राईटकडून लेफ्टकडे, लेफ्टकडून राईटकडे आणि ती उंची गाठायची. तर हा अभ्यास करत असताना त्यांना एक दिवस असं आढळलं की काही मेंढपाळ लोक हा डोंगर पार करून म्हणजे कावळे किल्ला पार करून ते खाली येताना त्यांना दिसले. त्यावेळेस त्यांनी त्या एका मेंढपाळाला त्यांनी विचारलं त्यांच्या मुखियाला की हा मार्ग तुम्ही म्हणजे येण्याचा मार्ग कसा आहे? तर त्यांनी पुढे त्यांनी सांगितलं की आम्ही मेंढ्या ह्या मार्गाने घेऊन येतो आणि ही ही पाऊलवाट आहे आणि ही पाऊलवाट अशा अशा प्रकारचे अशा अशा प्रकारे आहे. तेव्हा खरोखरच इंग्रज लोक हे अभ्यासू वृत्तीचे लोक होते. त्यांनी त्या मेंढपाळाबरोबर जाऊन ह्या मार्गाचा त्यांनी पूर्ण पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर त्यांनी त्याचं मॅपिंग केलं आणि मॅपिंग केल्यानंतर त्यांनी ह्या घाटाचं इन्फ्रा डेव्हलपमेंट करायला सुरुवात केली. मित्र हो, खरोखरच हा घाट जरी घाटाची उंची जरी जास्त असली तरी हा घाट अशा पद्धतीने बनवलेला आहे की आपण ड्रायव्हिंग करत असताना तुम्ही टू व्हीलर ड्रायव्हिंग करा किंवा फोर व्हीलर ड्रायव्हिंग करा, तुम्हाला कोणत्याही वळणामध्ये किंवा वरती चढत असताना तुम्हाला रिअली असं कुठेही तुम्हाला असं म्हणजे असं चॅलेंजिंग काहीतरी असं ड्रायव्हिंग आहे असं कधी वाटत नाही आहे. त्याचं कारण एकच आहे की घाटाचा स्लोप त्यांनी जो मेंटेन केलेला आहे तो स्लोप त्यांनी चांगला मेंटेन केलेला आहे आणि जी मोठे मोठे टर्न्स आहेत घाटामध्ये, जी वळणं आहेत मोठी मोठी, ती वळणं देखील सफिशियंट त्याला म्हणजे रेडियस देऊन त्यांनी बनवलेलं आहे. त्यामुळे आपण असं बोलू शकतो की त्यांनी चांगल्या प्रकारची टेक्नॉलॉजी 100 वर्षापूर्वी त्यांनी चांगली वापरली होती आणि ती टेक्नॉलॉजी वापरून त्यांनी हा घाट बनवलेला आहे. त्यामुळं सहजगत्या आपण हा घाट पार करून वरती जाऊ शकतो. अगदी टॉपला भागडीमध्ये जाऊ शकतो. तिथून आपण लेफ्ट टर्न जर आपण ज्यावेळेस राईट टर्न मारतो तो आपण पुणे जिल्ह्यामध्ये आपलं पदार्पण होतं. अशा प्रकारचा बनवलेला हा घाट आहे. जसं आपण म्हटलं की घाटाची उंची साधारणतः 3000पेक्षा जास्त, निश्चितच खालून वरती पाहताना एकदम भीती वाटते. पण घाट अशा प्रकारे बनवला आहे की घाटामधून आपण अगदी सहजगत्या नागमोडी वळणं घेत घेत आपण हे अंतर पार करून जाऊ शकतो. घाटाच्या माथ्यावरती आपण जर थोडंसं वरती गेलं माचीवरती तर वरती लागतं आपल्याला माझेरी गाव आणि माझेरी गावापासून पुढे आपण एक लेफ्ट टर्न घेत गेलो पुढे तर पुढे आपल्याला लागतो तो शिवथर फाटा, जिथून हा रस्ता पुढे लेफ्टने जातो फार्माची रामदास पठार आणि नंतर मग तो सुरू होतो कावळ्या किल्ल्याचा तो परिसर. सह्याद्रीला आपला वरती पदार्पण करून वरती चढायचं असतं. तर हे चढत असताना आपण सहजगत्या मोठमोठी नागमोडीची वळणं जरी असली तरी आपण अगदी सहजगत्या हा घाट चढून वरती भागडीमध्ये जातो. भागडी म्हणजे असाच पॉईंट, घाटाचा असा पॉईंट आहे की लेफ्ट साईडला पुणे जिल्हा आणि राईट साईडला खाली पाहिलं तर रायगड जिल्हा. इथून पुढे आपण गेल्यानंतर लेफ्ट साईडला लागतो कावळे किल्ला आणि पुढे घाटातून जात असताना आपलं दर्शन होतं ते waghjai मातेचं. मित्र हो, waghjai म्हटलं की बाजूला मंदिर आणि मंदिराच्या एकदम फ्रंटला आपण पाहिलं तर त्या पारपीठावरती जर आपण नजर मारली तर अगदी रांगेने बहुसंख्येने आपल्याला तिथं माकडांचं दर्शन होतं. आणि माकडं म्हटलं की पर्यटक आणि पर्यटक आणि माकडं हे दोघं एकत्र खेळताना आपल्याला एक अनोखे दृश्य आपल्याला तिथं पाहायला मिळतं. मित्र हो, आपण खाली जर नजर मारली तर खाली आपल्याला खोल दरी दिसेल. आपण ज्या पॉईंटला उभे असतो वाघजाईचं मंदिर, त्याची उंची समुद्रसपाटीपासून कमीत कमी 2,500 ते 3,000 फूट उंच. समोर जर पाहिलं तर विस्तीर्ण सह्याद्रीच्या रांगा आणि पावसाळ्यामध्ये या सह्याद्रीच्या रांगेमधून डोंगरावरून उसंडी मारणारे धबधबे, बहुसंख्येने धबधबे आपल्यातून पाहायला मिळतात. त्यामुळं हा जो waghjai मातेचा जो परिसर आहे तो एक सेल्फी पॉईंट म्हणून देखील ओळखला जातो.
100%. तुम्ही माकड बघायला, माकड आलं. माकड खाली का आलीत मला काही कळत नाही. त्यांना वरती खायला मिळत नाही म्हणून खाली आले. कुठे रे ते? अरे मुलं सगळी गेली निघून का पुढे?
हो.
केबल्स सगळं उकडून टाकलं ना सगळं त्यांनी.
हो, उकडायलाच पाहिजे. त्याच्यामुळेच तर जास्त घाटाला प्रॉब्लेम झाला.
कुठे रिलायन्सची होती का केबल ही?
हा, रिलायन्स जिओ. हे टॉवर बनलेत ना, त्यासाठी हे केबल.
हां, मग आता काय केबलची गरज नाही का?
आता नाही आता नाही आहे ना केबलची गरज.
आज माझा विषय होता ना. कॅमेऱ्याची गरज नाही याला. कॅमेऱ्याची.
चला.
अरे पटकन येईल घ्यायला.
नाही आलं.
त्या
फुडकून घे बाब्या, बाब्या फुडकून घे बघ, हे बघ, मी कसं बघतो बघ.
भूषणाला द्यायची व्हिडिओ पण.
भूषण त्या ब्लॉगमध्ये टाका, बस बंद कर.
त्याला ब्लॉग मध्ये टाकायची. बंद कर.